करा सुरुवात.
आपण आज
हां.
क्रांतिकारी शेतकरी संघटना याच्या माध्यमातून अमळनेर तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या संदर्भात आलेला निधी हा पूर्णपणे त्या ठिकाणी वापरण्यात आला नाही अशी आपण या ठिकाणी येऊन आपण आरोप केला, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हं. माझं असं म्हणणं आहे की या क्रांतिकारी शेतकरी संघटना रविकांत तुपकर साहेबांची त्यांचे जे प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत श्री ईश्वर पाटील, जे अमळनेर तालुक्याचे रहिवासी, त्यांनी पाहणी केली की या ठिकाणी क्रीडा संकुल बांधलं पण त्याच्यामध्ये बांधकाम कंप्लीट नाही, साहित्य नाही, तरी पण त्याचं यांनी लोकार्पण करून टाकलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर आम्ही जळगाव येथील जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक यांच्याकडे गेलो असता की आम्हाला तुम्ही याची वर्क ऑर्डर द्या, एस्टिमेट द्या. पण रवींद्र नाईक सतत चार दिवस गैरहजर होते. आम्ही त्या ठिकाणी त्यांचं मुवमेंट रजिस्टर मागितलं, ते पण उपलब्ध झालं नाही. म्हणजे अधिकारी पगार घेतात आणि मजा मारतात आणि ते काम करत नाही असं मला मिळालं. आणि मस्टर रोलवर नऊ माणसं असताना तिथे चारच माणसं उपलब्ध होती. बरं, माहिती मिळाली नाही, त्यामुळे आमचा एक संशय बळावला. ते म्हणे याची माहिती वर्क ऑर्डर एस्टिमेट तुम्हाला बांधकाम खात्याकडे मिळेल. मला त्यांचं उत्तर आवडलं नाही. क्रीडा विभागाचं काम आहे तर त्यांच्याकडे वर्क ऑर्डर आणि मग एस्टिमेट असलंच पाहिजे असं माझं म्हणणं होतं. शेवटी त्यांनी दुसऱ्या जगदीश चौधरी नामक तालुका क्रीडा अधिकारी यांच्याकडे पाठवलं, त्यांनी सुद्धा याची माहिती दिली नाही. त्यांनी टाळाटाळ केली, एक दिवसाने देतो, दोन दिवसाने देतो. आम्ही बाकायदा अर्ज केला पण लपालपी केली. आणि कोणी कुलकर्णी नावाचा एक इंजिनियर या ठिकाणी नियुक्त केलेला असंही सांगितलं. आणि कुलकर्णीने फोनवर बोलून मला सांगितलं, काका मी तुम्हाला सगळी माहिती देतो, पण आम्हाला मागील सात दिवसापासून माहिती मिळाली नाही. म्हणून मी मुद्दाम खासदार स्मिताताई वाघ यांना बोललो की तुमच्या मतदारसंघामध्ये असं असं झालेलं आहे, पैसा मंजूर आहे आणि काम अपूर्ण आहे, तुम्ही लोकार्पण केलेलं आहे. त्यांनी सांगितलं बघते बघते आणि अजून काहीच बघितलं नाही. त्याचप्रमाणे इथले स्थानिक आंबोळ्याचे आमदार जे आहेत श्री अनिल भाईदास पाटील यांच्याशी बोललो तर त्यांना ही सगळी शिकायत सांगितली, पण त्यांनी सबब सांगितलं की मी आजारी नंतर पाहतो. म्हणून आज या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जे होते ईश्वर पाटील, त्याचप्रमाणे आमच्यासोबत असलेले माननीय संतोष पाटील यांनी आणि काही लोक या ठिकाणी आले, मुंडे आमच्यासोबत होते. तर आम्ही साईटवर गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष विचारणा केली की तुम्हाला काय काय साहित्य आहे. त्यांनी सांगितले की आम्हाला कोणतंही साहित्य या ठिकाणी आहे की नाही माहिती नाही, उपलब्ध नाही, फक्त ग्राउंड आहे आणि हे दोन ठिकाणी एक बिल्डिंग आहे आणि एक तिथं शेड आहे, पण हे कशासाठी तेही त्यांना माहिती नाही असं त्यांनी उत्तर दिलं. मला असं वाटतंय की जर समजा या आपल्या शासकीय धोरणानुसार चार वर्षापूर्वी प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुल बांधण्याचं सरकारचं धोरण आहे आणि त्या धोरणानुसार ही मागणी काही अनिल पाटील यांनी केलेली नाही, कोणत्याही आमदारांनी केलेली नाही, हे सरकारचं धोरण आहे. त्यांनी दिलेल्या पैशानंतर तो